तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली आणि तुम्हाला माहिती आहे संध्याकाळी कोकणामध्ये सगळीकडे आरत्यांची झगमग चालू असते. तर आता आम्ही सगळे आरतीला चाललोय. पोरं गेली पुढं, दोघं तिघंच आहेत माझ्यासोबत, म्हणून आमची आरत्यांची आता वेळ झाली. आता मस्त ढोलकी बिलकी घेऊन, आता नाही बोलले तरी 15-20 पोरं आहेत, पण ती पुढं पळत गेले. दाखवतो पुढच्या घरात. आता पुढे आज मी आशिषच्या घरी आरती आपली, बघूया. गणपत बा बऱ्यात ना? येतो.
हा शेवटचा तरुण वर्ग.
हां, शेवटचा तरुण वर्ग मानतच नाही होय. आणि आता बघूया आशिषच्या घरी आपण आलो आरतीला. आशिष, आज प्रसादीला काय?
आज प्रसादीला शेंगदाणे चणे.
शेंगदाणे चणे नाही आम्हाला पाहिजे.
खारट शेंगदाणे.
ए भाई, प्रसादी आहे का ती मग? आणि आशिषच्या पोरं बघा फक्त आरतीला किती आहेत.
बघा, हा माहोल असतो कोकणच्या आरतीचा.
हा, भरपूर पोरं आहेत आरतीला. आताच तुकाराम काका यांच्या घरी आरती झाली, आता
सरळ पण घे, सरळ पण घे.
धर्मेश मोरे यांच्या घरी आरती होणार. आणि हे झोपून उठला आता.
हे फ्रेश आहे, नीट बघ, फ्रेश आहे.
हा, फ्रेश फ्रेश. अहो, डोक्यावर टिक्का बघायचा, सगळं सांगून जातोय. कसं वाटतं तुम्हाला?
मस्त प्रसन्न.
ढोलकी वाजवतायत. मित्रांनो, आता चला भजनाला. आज माधव काकाच्या घरी भजनाला जाऊया. बघूया आता, बघूया थोडे थोडे क्लिप्स काढूया भजनाची, बघूया.
हॅलो हॅलो हॅलो, चला भजनाची वेळ झालेली आहे. चला भजन मंडळ ताबडतोब भजनाला या. काका दोन शब्द, काका. हॅलो काका दोन शब्द. काका हॅलो हॅलो. काका तुम्ही गणेश उत्सवासाठी आलेत, हे तुमचं दुसरं वर्ष. मी घेतला इंटरव्ह्यू सकाळी. दुसरं वर्ष, दुसरं दुसरं. गेल्या वर्षी तर आपण मूर्ती घेऊन आलो. काका तुमचं मनोगत काय आहे? मनोगत
सर्व गणेश भक्तांना सूचना आहे. हे आमच्या गावातलं आराध्य दैवत पूर्वजापासून पहिला गणपती आमचा इथे स्थापन व्हायचा. त्या गणपतीचं आज पहिलं भजन चालू होते. ही सगळी ढवळे ग्रामस्थ ढवळेश्वराची भजनासाठी आलेली मंडळी. सुंदर असा सुस्वर असं भजन होणार. पारंपरिक पद्धतीचं पहिलं आमचं जे आमचे पूर्वज होतं त्यांचं देवस्थान आहे. ही तिसरी पिढी आहे. इथे सुरुवाती होते गणपतीची. पहिलं भजन हे इथल्या गणपतीचं होणार, नंतर सगळ्यांच्या भजनाला बसायचं. प्रत्येकाच्या घरी दोन दोन दिवस भजन होतं. अशा प्रकारे आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. तर याची सगळ्यांनी दक्षता घेऊन आता भजन चालू होते.
गणपतीच्या उत्सवात गावातील सगळे तरुण पोरं आणि परदेशी गेलेले परत गावाकडे खेचले जातात. भजन जागरणाच्या गजरात पुन्हा एकदा आपलं ढवळे गाव जिवंत होतं. ज्येष्ठांच्या आशीर्वादासोबत तरुणाईचा उत्साह मिसळून गणपती उत्सवाची रात्र खरोखरच अविस्मरणीय होते. अशा या क्षणाची आपलं ढवळे गाव एकत्र येतं आणि तीच आपली खरी ओळख आहे.
वसलेलं ते माझ ढवळ गावर.
वा बुवा, वा वा
या गावाच्या चंद्रगडावर.
वा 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 वा.
वा वा बोला, वा वा बोला. या गावाच्या चंद्रगडावर भगवा झेंडा करतो. आणि या गावाच्या वस्तीत वसतो तोच आपला बाप्पा ढवळे. पहिला मी गण गाईला पुढे बोल. तुझा पूजा
बाबू.
ढवळे गावाचा जागृत देव आहे बाप्पा ढवळे. ढवळे गावाचा जागृत देव आहे बाप्पा ढवळे.
ढवळे गावाचा देव आहे बाप्पा ढवळेश्वर, ढवळे गावाचा जागृत देव.
ईश्वर आरतना मनाने भक्ती करता गावतो या ईश्वर. ढवळे गावचा जागृत देव आहे बाप्पा ढवळेश्वर. ढवळे गावचा जागृत देव आहे बाप्पा ढवळेश्वर.
ढवळे गावाचा जागृत देव आहे बाप्पा ढवळेश्वर. ढवळे गावाचा जागृत देव आहे बाप्पा ढवळेश्वर.
केंद्रामध्ये गंगा बनन पुचड्यात ग केवडा वंडा लोळकाया
आज आपण आपले नरेश काका यांच्या घरी कार्यक्रम केला आपल्या ढवळेश्वरच्या सर्व मुलांनी. तरी आपण भजन झालं, भजनानंतर नाचाचा कार्यक्रम केला. तरी आपण विचारूया आता नाचाचा झाला तरी त्यांना विचारूया त्यांचं मनोगत काय, त्यांना कसं वाटलं.
नाचाचा नाही रे, जागराचा.
बोला.
नरेश काका,
कसं वाटतंय? मोदक की पैसे?
<laughs> नाही, खूप छान झाला कार्यक्रम आणि असे सर्व गणपतीचे जागरण व्हायला पाहिजे. सर्व मुलांनी जागृत व्हायला पाहिजे. हा, झोपून नाही.
मुला ओ मुला
हे आमचे जागृत मुलं.
मुला ओ मुला, नरेश काय बोलतात, जागरण व्हायला पाहिजे, तुम्ही जागरणाला यायला पाहिजे.
आम्ही येतोच, आम्ही येतोच.
बरोबर बरोबर.
हा.
तुमच्या हा सवाल उठवला त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आणि खूप पहिला दिवस आहे आजचा, आजचा पहिला दिवस आहे. अजून 5 दिवस बाकी आहेत आपल्याकडे.
हा,
सर्वांनी फुल मजा करायची आणि गणपती बाप्पाला आनंदात विसर्जन करायचं.
वा वा. तुमचा ब्लॉगर मित्र आरसी मध्ये दिसतोय. iPhone 16 दिसतोय का आपला? असे शेठ लोक म्हणतात गणपतीला गावी का जातोस, तर त्याचं कारण सांगता येत नाही, कारण की ते कारण अनुभवायला आम्हाला गावी जावं लागतं. खरं तर गावी आम्ही सुट्टी भेटते म्हणून जात नाही, तर गावी आम्ही आनंद लुटायला जातो. हा आनंद, शांतता आणि या पोरांमध्ये दंगून जाणं हेच आम्हाला हवं असतं.
घाट घालून ठेवला आहे, त्याची ह्या तरुण मंडळीने आपल्या हाती घेतलेले जणू आणि त्याचा पुनर्जन्म म्हणजे हे ढवळेश्वर आहे. त्याच्या नावाने एकदा जोरदार घोषणा होऊन जाऊ द्या ढवळेश्वर महादेवाचा. बोल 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 दुधेवाले की बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर माझा एक मनात प्रश्न आहे, तुम्हाला आजचा कार्यक्रम आवडला का?
हा, आवडला ना.
तर तुमचं काय आहे, बालगोपालांना काय सांगणं आहे तुमचं?
आता सगळ्यांच्या घरी आनंदात साजरा करावा.
त्यांना म्हणायचं सर्वांच्या घरी आनंदात गणेशोत्सव साजरा करावा. तर आपल्या सर्वांचे लाडके शाहीर राम लक्ष्मण मोरे यांना विचारूया, आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा तुम्ही कशी सर्वांसमोर मांडणार आहे?
दरवर्षीप्रमाणे इथे शक्तितुऱ्याचा नाच होणार आहे आणि आवर्जून मला सांगायची इच्छा होते की आमचे पूर्वीचे शाहीर आबोबा शिवाजी नारायण मोरे साहेब आमचे हे इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या समोर आज आम्ही इथं उपस्थित आहे. आपल्याला एक दोन गाण्यांची मेजवानी ते नक्कीच देणार आहेत. त्यामुळं प्रत्येक शक्तितुरेवाल्यांना मी सांगतो की कृपया आपण फक्त अवश्य वाट पहा. थोड्या वेळात शिवाजी नारायण मोरे यांचं आगमन होईल शाहीर म्हणून आणि पांडुशेठ मोरे यांचं वादक म्हणून आगमन होईल. त्यांना मी बोलायची बोलतो. पांडुशेठ मोरे.
धन्यवाद रामकाका, तुमचा मार्गदर्शन असं. हरिभक्त पारायण शिवाजी नारायण मोरे यांना विचारूया, तुम्हाला कसं वाटतंय?
उपस्थित सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. आज गेली 150 वर्षाची परंपरा असणारे हा गणेश उत्सव एक गावे गणपती असणारे आमच्या हवालदारांचा गणपती म्हणून साजरा केला जातो आणि त्या निमित्ताने त्या गणपतीच्या मार्गदर्शनाखाली असणाऱ्या सर्व गणपतीचं आगमन झालेले आहे. पण इथले एक आगळं रूप असतं आमचे लक्ष्मण तुकाराम मोरे यांची तर आमच्या गेल्या 25 वर्षाची परंपरा म्हणून ऋषपंचमी साजरी केली जाते. त्या ऋषपंचमीच्या साजऱ्या उत्सवामध्ये हे आज दुसऱ्या दिवशी पुष्प खोलून भजन केलं जातं. ते त्या ऋषपंचमीच्या निमित्ताने केलं जातं. योगायोगाने भगवंताला त्या गणेशाला करमना, त्यानुसार त्यांनी पण इथे येण्याचं आगमन केलं आणि तो गणेश बाप्पा इथे यायला लागला. त्या गणेशाच्या निमित्ताने आणि ऋषपंचमीच्या निमित्ताने दुसऱ्या दिवसाची सेवा ही ह्या घराला, त्या धर्मेंद्राच्या घराला गेली 25 वर्ष लाभलेली आहे. त्या निमित्ताने आज इथं सर्व गणेश भक्त आनंद आणि उत्साहाने साजरा करत आहेत. एवढे बोलून मी थांबतो. रामकृष्ण हरी.
कलाकार आपल्या सर्वांचं आवडतं व्यक्तिमत्व महादेव काका यांना विचारतो, तुम्हाला कसं वाटतं हा आनंद साजरा करताना?
मला बरोबर वाटतंय.
त्यांनी नेमक्या शब्दात सांगितलं त्यांना गडबड वाटतंय. आता त्यांना विचारूया, म्हणजे तुमचे साथीदार कोण आहेत आज नृत्यासाठी?
आमचे साथीदार बारको नाना, अनुज आणि मी एकटा का बस.
तिघांची टीम बनवली आणि आता त्यांचा जोरदार असा नृत्य साजरा होणार आहे.
नृत्य नाही, नाच नाच.
ओके,
नृत्य बाई करते, कळलं का?
त्यांचा नाच साजरा होणार आहे.
हा, नाच. झालं.
आपलं भाषण कालच्या पाठ केलं तर तुकाराम काका आपलं भाषण कालचं काल काल तुकाराम काकांनी चार पानांचं भाषण लिहिलंय, ते आता बोलायला लागतात सगळ्यांसमोर. तर आपले सर्वांचे लाडके तुकाराम पांडुरंग मोरे यांचे चार शब्दांचं भाषण. तुम्हाला या लहान मुलांना.
गणेशोत्सवाच्या काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
तरी कसा अरे गेली माझी सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, अरे गेली याची रात्री जेवली नाही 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 नाही.
हे जागरण, हे भजन हे फक्त देव गणपती बाप्पा घरी आले त्यासाठी नाही, तर मुलांना खरा आनंद लुटता यावा यासाठी केलं जातं. गावात असणारे वयोवृद्ध माणसं, जेव्हा गावात कोणीच नसतं तेव्हा एकदम सामसूम गाव असतं, पण जेव्हा ह्याच गणपतीचा सण येतो तेव्हा गावात तरुणांची संख्या असंख्य होते आणि ती संख्या काही ना काहीतरी करेल या आशेने वयोवृद्ध माणसं वाट पाहत असतात.
ज्याची होती त्यानच नेली, ज्याची होती.
त्यानच नेली आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला.
सोनियाचा दिवस आज जमला परिवार, सोनियाचा दिवस आज जमला परिवार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार. सोनियाचा दिवस आज जमला परिवार, सोनियाचा दिवस आज काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार. हरिओच्या नावानं गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
माझ्याकडे पाहू नको रे माझी गागर
फुटून अरे काना माझ्याकडे पाहू नको रे, माझी गागर गेली फुटून.
अभिजित मोरे, आजच्या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द.
खूप छान भजन झालंय. आपले सगळे ग्रामस्थ मंडळी, ढवळे ग्रामस्थ मंडळी आणि आपले सगळे बाळगोपाळ तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. सुस्वर असं भजन केलंय. गणपतीचा सण ढवळे गावासाठी म्हणजे साक्षात ढवळे गावात जो गणपतीचा सण होतो ते स्वर्ग सुखापेक्षाही जास्त मोठं सुख असतं. आणि ते आज तुम्ही बघू शकता की आपले सगळे गावातील सगळ्या महिला, सगळे छोटे बाळगोपाळ तिकडे बसले, सगळे त्या घरी येतात, जमतात. अगदी सकाळी 6 वाजता सगळे आपापल्या घरी जातात दिनचर्या, परत बाळगोपाळ 9 वाजता आरतीला जमतो. आणि आजचं भजन जे झालंय ते खूप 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 छान झालं. आमच्या तुकाराम महाराजांनी एकदम नवीन प्रयत्न केला त्यामध्ये, तो पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. खूप मन प्रसन्न झालं, मस्त.
धन्यवाद धन्यवाद.
कोकणातल्या गणपतीची खरी मजा. रात्री आता 12:30 वाजलेत, कोणीही घरी गेले नाही. सगळ्या लेडीज, महिला, लहान मुलांपासून सगळी माणसं या ठिकाणी जागराला थांबलेत. हीच कोकणातल्या गणपतीची खरी मजा असते.
कृष्णा का, आपलं मनोगत काय?
तुमच्याकडे पनीर चिल्ली खाऊन आम्हाला जाम बरं वाटलं.
जिलेबी. काका, हा नक्की प्रकार काय आहे?
कुठला? ह्याला आमच्याकडे झांज म्हणतात, झांज.
आणि
आणि ह्या आम्ही फक्त शक्ती तुरेवाल्यासाठी असा वाजवतात. आणि पूर्वजापासून आमचा वाडूला असा आलो होता. हा, तुम्हाला आजचा आपला गणपतीचा उत्सव कसा वाटला? मस्त वाटला. सर्व महिला कशा नाचतात आपल्या गावच्या, तसं तुम्हाला नाचायला आवडतं का?
दुसरी दुसरी आता दुसरी कोणतरी, आता दुसरं कोणतरी.
ह्या आमच्या मंगलवहिनी, तुम्ही ढकलू नका ना आम्हाला. ह्या आमच्या मंगलवहिनी गेली 20-25 वर्ष आली गणपतीचा आनंद एवढा लुटतात. गावच्या सर्व सणामध्ये त्यांचा एक नंबर नाचण्यामध्ये सर्वमध्ये असतो. वहिनी, तुम्हाला काय वाटतं? एकदम मस्त वाटतं. प्रत्येकाच्या घरामध्ये बाप्पा आले, प्रत्येकाच्या घरामध्ये आनंदाचा उत्सव आहे आणि घराघरामध्ये लहानपणापासून ते सर्व मोठी माणसं ह्या गणपती उत्सवाचा आनंद घेत असतात. त्याच्यात तुम्ही काय बोलाल?
नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या ना.
हा.
<laughs> थांब, बोलायचं आहे. ही माझी आई. आई, तुला कसं वाटतं आपला गणपती सण एवढा चांगला साजरा होतो?
छान वाटतो.
छान वाटतो ना? सर्व सर्व म्हातारा बायका, सर्व ह्या नवीन तुमच्या सुना गाणी बिणी बोलतात, कसा आनंद वाटतो ना?
माझी सून एक नंबर गाणं.
हा, कॅमेरा हलवायचा नाही. आमच्या सकू आत्या मला वाटतं कमीत कमी 10-12 वर्षांनी त्यांची आमची भेट होते. आणि तुम्ही आपल्या ढवळ्या गावामध्ये आल्यानंतर आपला हा गणेश उत्सव तुम्हाला कसा काय वाटला?
छान वाटला.
छान वाटला ना? आज तुम्ही, आम्ही दुपारी ऐकलं की तुम्ही भजनामध्ये गवळण बोलले होते, तर आम्हाला ऐकावा जरा. एक छोटीशी झलक फक्त आम्हाला सांगा. युट्यूब वरती सर्व तुम्ही सर्व दिसणार आहे, अख्खा महाराष्ट्र बघणार आहे तुम्हाला.
नीट उभी राहा.
छोटीशी एक झलक.
हा.
त्यांचा मुलगा एका पिक्चर मध्ये काम केलेलं आहे. त्या पिक्चरचं नाव मला माहिती नाही, पण टपाल पिक्चर एवढं अति सुंदर काम केलेलं आहे. आणि आमच्या ताईनी पण त्या पिक्चर एवढं छान गाणं गायलेलं आहे खूप. ते आम्हाला जरा ऐकून दाखवा तुम्ही जरा. हा, गवळण गवळण. हा,
तुम्ही काय एवढी जण जमली हो?
एक छोटीशी.
हरे कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे, माझी गागर गेली फुटून. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, रामचंद्र भरतारांचे नाव घेते रामकृष्ण हरी.
ओके, वा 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 वा, क्या बात आहे.
वा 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 वा.
आता आमच्या पाठीमागे आमच्या वहिनी साहेब आमच्या बसलेले आहेत आणि आमचे हरिभाऊ, अरे पळाले. चला बाहेर झालं, मस्त आलं एकदम. दोन चार इंटरव्ह्यू चांगले भेटले आपल्याला.
तागाची मिशी वाघाची घोडे नागाची लेक साळव्याची नात पार्ट्याची सून मोऱ्यांची उघडा फेकी जाऊन द्या पालखी रामचंद्र भटकरांची.
सगळे येत आहे, तुम्ही सगळे येत आहे.
सर्व येणार, सर्व येणार, सर्व येणार.
हा हा.
शांत बसा, आता आवाज बंद. हा, पदर घ्या, पदर घ्या. शांत शांत, एकदम शांत.
ए बाबू नाराज आहे.
आमच्या ह्या चांगुना वहिनी गेली अनेक वर्ष, म्हणजे आम्ही लहान असल्यापासून त्यांनी एवढे पराक्रम ह्या गावामध्ये गाजवले आहेत. गाईचे म्हणा, बैलांचे म्हणा, सर्व शेती कामामध्ये एक नंबर. आणि प्रत्येक सणामध्ये त्यांचा एवढा एक अतिसुंदर त्यांचा नाच असतो की आम्ही सर्व बघत असतो. त्या थोड्या आमच्याला सांगतील, गणपती उत्सवामध्ये तुम्हाला कसं काय वाटतं? छान वाटतं ना? कसं काय आपले सर्व मुलं, लहान लहान सर्व मुलं आलेत, ह्या आमच्या बहिणी आल्यात मुंबईवरून.
आनंद आमचा एकदम, ते पोराबाळातले आम्ही आनंद लुटतो.
अच्छा, ओके.
एवढंच बाबा.
आणखी काय? एखादा नाव उखाणा घ्या.
आता नाव घ्या.
हा, एखादा उखाणा. हा हा, आमच्या बागोऱ्या कुठे दिसत नाहीत, तर घरी काय आहेत ते घर सांभाळायला लागतं.
<laughs>
बरं, अच्छा अच्छा, ओके. शेती पाणी आहे आमची, गुरं आहे, सकाळी उठायला लागतं.
तुमच्या प्रेमाबद्दल काय
नाही नाही, ते नको, ते नको. आता तुम्ही एक चांगला नाही, युट्यूब चालू आहे.
काय बोलताय काकी?
आता आम्ही अशा व्यक्तीला भेटणार आहेत, ती म्हणजे माझी पत्नी नीलम मोरे. कीर्ती लहान आणि मूर्ती नाही, मूर्ती लहान कीर्ती महान.
मूर्ती लहान कीर्ती मान.
त्या एवढ्या अति सुंदर गाणे गातात. त्या गावच्या जुन्या जुन्या गाण्यामध्ये तर एक नंबर आहे. आणि ती खरं म्हटलं हबाबा ज्ञानेश्वर मांढरेंची मुलगी. तर त्यांनी 2 मिनिटं आमच्याशी बोलावे. हा नीलम, तुम्हाला काय वाटतं आपला गणपती सण, आज आपला एवढा मोठा सण आलेला आहे. सर्व ह्या आमच्या बहिणी वहिनी सर्व बसल्या. तुम्ही अति सुंदर जुनी मराठी गाणी गाता, त्याच्यात तुम्हाला काय वाटतं? बोला.
खूप छान वाटतं. आम्ही सगळे एकत्र मस्त खूप मजा करतो. सगळ्या महिला मंडळ खूप छान मस्त मजा करतो.
Okay okay. हा तुमचा नवरा कसा आहे?
पॉइंट आहे.
नवरा गातो की नाही? काय बोलतच नाही.
यांच्या शांत राहण्यात सगळं लपलेलं आहे.
थांब, मी इथं बोलतो.
आता तू घ्या, तू घे.
तू तिथं उभा राहा. नीलम ना?
झालं झालं, इंटरव्ह्यू झाली.
नाही, राहुल, नीलम आणि नरेश, तुमच्या प्रेमासंदर्भात काय बोला तुम्ही?
हा.
सगळं घेतलं ना?
गणपती बाप्पा.
वा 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 वा.
असा जर गणेशोत्सव तुम्हाला बघायचा असेल किंवा तुम्हाला आनंद लुटायचा असेल तर आमच्या ढवळे गावातील गणेशोत्सवात नक्की सामील व्हा, कारण की हा सुखसोहळा स्वर्गी नाही.
होता तसा संतोष मंडळी अशी ही परंपरा गणपतीचा कार्यक्रम करणार आहे. या गणेशाला, त्या भगवंताला आम्ही प्रार्थना करतो की त्यांची चालवी चालवी पुढे येणारी जी आहे त्यांच्या मुलापासून त्यांना मुलापर्यंत ही सेवा करावी असं आम्ही गणेश भक्तांना मागे जातो.
धन्यवाद मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत बघण्यासाठी. आणि येणारा पुढील पार्ट हा विसर्जनाचा असेल तर तुम्ही नक्की बघा, कारण की त्या पार्टमध्ये अतिशय इमोशनल अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कळते. आमच्या गावातली परंपरा देखील आहे गणपती विसर्जनाची, ते देखील तुम्हाला समजेल. त्यासाठी पुढील भाग तुम्हाला नक्की बघावा लागेल. हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.